हाय, नमस्कार आपल्या युट्यूब फॅमिलीला, म्हणजे पूनमताईच्या भावांना आणि बहिणींना. तर आमचे भाऊ बहीण कसे आहेत सगळे? बरेत ना? बरेच असायला पाहिजेत. मस्त खायचं आणि स्वस्त राहायचं, नो टेन्शन नो झंझट. तर चला मग आज आमच्या भावांनी बहिणींनी काय काय जेवण बनवलंय, मस्तपैकी जेवणाचा बेत झाला का नाही? तुमच्या पूनमताईचा तर सुरू होणार आहे आता लगेच चणचणीत आणि झणझणीत.
ये जेवायला सगळ्यांनी.
आणि अपूर्वा पिल्लू आलेले आहेत शाळेतून आणि आता आपल्याला जेवण करायचंय. तर सगळी खुश आहेत होय, सगळी आनंदी आहेत, खुश आहेत. तर चला मग भावांना बहिणींना, चला जेवाय चला सगळ्यांनी.
जेवण करायला.
मस्तपैकी तुमच्या पूनमताईने काय काय बेत बनवलाय ही तर आमच्या भावांना बहिणींना मी दाखवणारच आहे. कसा चणचणीत आणि झणझणीत. चला तर मग बघू मग काय बेत आपला ती. चला चला, आपल्या पाची पकवानाची ताट तयार आहेत जेवणाला. पिलू चला. तर मस्त पैकी मस्त पैकी असा बेत बनवलेला आहे तुमच्या पूनमताईनी भावांना बहिणींना. आणि बेत काय बनवला आहे ती तर मी तुम्हाला दाखवणार आहे. अपूर्वा इकडे चल, चला पटापटा. हो का, आता आपण तुमच्या पूनमताईनी तर नवीन ताट आणलेली आमच्या बहिणीला भरपूर आवडलेली आहेत बेताची, म्हणजे आपली पाची पकवानाची ताट. तर चला मग बेत खायला. ए शिवानी इकडे ते टोपलं घे. तशा पुरी हाताखाली करू लागतात. एक हांडा आपल्याला पाणी प्यायला हाईच इथं. तांबे घेऊन या. टोपलं दे ग पियाची. तांबे भरून ठेवायचं काम करत जा पुरी हो, माझ्या ध्यानात राहत नाही. भावांना बहिणींना सांगा तुमच्या भाच्यांना, मम्मीच्या ध्यानात राहत नाही. हो का, ह्या चपात्या कशा मस्त पैकी अशा मऊ आत्ताच्या आत्ताच केलेल्या आहेत, गरम गरम मऊ अशा आहेत चपात्या. पिया ती पण घे.
तर बघू आज काय तुमच्या पूनमताईने बेत काय काय बेत मध्ये बनवलंय, चणचणीत झणझणीत.
हा तर बेत तर मी दाखवणारच आहे काय काय बनवलेलं आहे ती. तर चला मग बसा सगळ्यांच्या पंक्ती आपापल्या जाग्यावर. तांबे दोनच घेतलं वय भरून. तर ही काय आहे बघा, चणचणीत झणझणीत अशी वांग्याची भाजी. वांग्याची भाजी. तर बा वांग्याची भाजी कशी आहे तुम्हाला दाखवते मी. हो का, कशी वांग्याची भाजी एकदम चणचणीत आणि झणझणीत बनवलेली आहे. आणि ही काय आहे, आंबाट चुका, शापू चुका.
एकच नंबर भाजी शापू चुक्याची बनवलेली आहे तुमच्या पूनम ताईने. आणि ही काय आहे? भात. भात पण असा मस्त पैकी बनवलेला आहे, थोडासाच बनवलाय, लय नाही बनवला हो का भात हा.
मोकळा मोकळा.
आणि ही शापूची भाजी, शिवण्याच्या आवडीची शापूची भाजी.
भाजी.
तर आमच्या बहिणींना कुणा कुणाला आवडतो हे तुमच्या पूनम ताईने बनवलेला आजचा बेत नक्की कमेंट मध्ये सांगा. नाही चल अपूर्वा बस, हात धुवून आले का सगळ्या? तर चला ताट वाढून देते मी आता. एका एकाच ताट आधी वाढल्या जाईल. तर ही चपाती.
आपण दीदी घे ना.
आता मला जेवण वाढायची यातली काय माहिती नाही एवढी. आमच्या बऱ्याच बहिणी सांगतात पूनम ताई असं वाढा तसं वाढा, तर मी आता आमच्या बहिणींच्या म्हणण्याप्रमाणेच वाढणार आहे. जशा आमच्या बहिणी म्हणतात ना तसंच मी वाढणार आहे.
मला आहे ना मम्मी,
हा शिवण्याच्या आवडीची शापूची भाजी. काय शिवण्या यायला नको म्हणते का काय आवडती म्हणून. आता शिवण्या एवढं तर खाणारच नाही, पण नाही म्हणून बळच तिला द्यायचं या.
मम्मी मला ना का म्हणजे आहे ना वांग्याचं कालवण आणि भात कमी दे.
हा कमीच दिलाय,
अगं भात थोडा कमी कर ना.
कमीच आहे की मग.
अ, कमी कर मम्मी.
बर
बरं जेवढं खायचं तेवढं खा, बाकीचं आम्ही खाऊ.
बस का एवढा?
हा हा मम्मी मला
हम्म ओके, एवढा दिलाय.
दोन घासच
शापूची भाजी, हाती भाजी, चपाती.
सगळं देते तुला. या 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 जेवायलाच या इकडे चला. आव या. नाही नाही माघारी आल्यावर खाईन. नाही नाही.
हे मम्मी ताटा कोण माहिती माझं का आपण दीदीचं का पिल्लू ताईचं.
तर ही स्टिकर असल्यामुळं मी काही ह्याच्यात वाढणार नाही. इथं फक्त चपातीच देणार आहे ह्याची. हे कोणाचं ताट आहे त्याला चपातीच पडेल तिथं.
अरे ते स्टिकरला काय नाही होत पूनम.
नाही पण ती काढायचं असत.
हाटीव भाजी आणि भात पण एक नंबर लागतो बर का भावांनो बहिणींनो. हाटीव भाजी भात एक नंबर लागतो. ही कसं झालंय माहितीये का आता ही ताट आणल्यापासून अं, परत मागायची गरजच पडना कोणाला, टुमटुमीतच होते ती सगळी.
मम्मी कोण कसं बसतंय हाताला
काय चटकून बसतय
असलं.
ती नगच काढत बसू तू. या पूर्वा काय एवढं खायची नाही. धर लागल्या घे अजून काय कमी पडलं तर. हा चल पिलू.
वाढलंय का मला?
बस बस खाली.
तर पिलूला पण लय भरपूर भूक लागलेली आहे, जेवण करायचंय पिलूला पण. मस्त पैकी असा तुमच्या पूनमताईंनी बनवलेला बेत आहे भावांनो बहिणींनो, बघा कसा आहे. हाटीव भाजी, शापूची भाजी, भात आणि चपाती. तर हो का ही पिल्लूचं आपलं ताट. धर पिल्लू, दोन्ही हाताने धर ना. आता तुमच्या दाजींना ताट करायचंय मस्त पैकी.
मामांनो मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
मामांनो मावशांना जेवायला या. मामांना मावशांना जेवायला या.
आणि आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवलाय सांगा तुमच्या पूनमताईला. आणि तुमच्या पूनमताईंनी बनवलेला कस का वाटतोय कस काय ते बी सांगा. चणचणीत झणझणीत वांग्याचं कालवण आणि भात पण एक नंबर लागतो. आणि ही हाटीव भाजी आणि भात पण लय भारी लागत असतोय खायला.
शापू शापू
वांग्याचं कालवण लय भारी झालंय म्हणून.
झाले ना, खावा पोटभर जेवा.
हम्म.
चपाती तुम्हाला
बस झाली, जशी लागन तशी घेईन.
मम्मी खीर भारी झालं.
हा आंबाट चुका ना. हाटीव भाजी शिवण्याला लय आवडली. आणि शापूची खाल्ली का नाही अजून?
खायचं ना.
तर हो काही तुमच्या दाजींच जेवण.
बघा भावांना बहिणींनो, आज तुमच्या पूनमताईने
मम्मी ती काय?
शेपूची भाजी, परत आंबाट चुक्याची भाजी मस्तपैकी, वांग, परत ही भात, चपाती.
आणि मी काय खाणार आहे आता बघा, मस्तपैकी चणचणीत आणि झणझणीत असा बेत लागल तसंच घेते मी पण. ही चपाती. तर ह्या काही तुमच्या पूनमताईचं ताट मस्तपैकी चणचणीत आणि झणझणीत. तर चला मग भावांनो बहिणींनो, सगळ्यांनी मस्तपैकी असं जेवण करायला चला. एकच नंबर बेत बनवलेला आहे तुमच्या पूनमताईंनी.
मम्मी भारी भारी.
हा भारी आहे ना? हा चला जेवायला चला सगळ्यांनी. ही ज्याला लागल त्याला वाढून द्यायचं परत. तसं तर मागायची गरजच नाही पडत कुणाला, कारण की ताटच आहे ती एवढी मोठाली.
तर तुमच्या पूनमताईने कसा बेत बनवला आहे, कसा वाटतोय तुम्हाला बेत?
हा करू का चालू मग?
हा कर चालून काय.
चला मस्त पैकी असा बेत. हम्म वा वा वा. चला जेवा चला भावानं बहिणीनं. शापूची भाजी.
तर आपल्या नवीन घरात काहीतरी बदल पाहिजे ना जेवणात बी.
हम्म
तर तुमच्या पूनमताईने असा बदल बदल केलेला आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
हम्म करा चालू.
या भावांना बहिणींना जेवायला आता दाजी बी करतोय सुरुवात जेवायला.
ही आंबाट चुक्याची भाजी एक नंबर अशी लागत असते आंबाट चुक्याची भाजी पण.
मस्त झालंय कालवण वांग्याचं.
गावाकडच्या गावरान पद्धतीने आहे जेवण आता आपलं हे. एकच नंबर असं होय शिवाने. जेवायचं सगळ्यांनी.
या सगळ्यांनी जेवण करा चणचणीत झणझणीत मस्त पैकी. आज मेथीची भाजी, वांग्याचं कालवण, परत आपली आंबट भाजी, तर बेत एकच नंबर बनवला आज तुमच्या पूनमताईने.
जवळून दाखवते तुम्हाला कसा आहे बेत ते. हो का असा.
एकच नंबर चणचणीत झणझणीत बेत झाला आहे.
शापूची भाजी खाल्ली हो ना शिवण्याने?
खाते ना.
खावा खावा.
सगळाच बेत एक नंबरच झालेला आहे. कोणचा खाऊन कोणचा नको खाऊ असं झालं.
तिला या दिवसातून भेटायला लागला ना पाची पकवानाचा बेत, त्याच्यामुळं तसं होतंय आम्हाला, कोणचा खाऊन कोणचा नाही.
सगळंच भारी झालं. हम्म.
नाही तर पहिलं म्हणजे कसं एकच राहायचं ना कालवण.
तर सगळ्यांनी जेवण करा या.
मम्मी
दुपारचा बेत चाललाय,
हम्म
बस बस का
का
बस ना.
तिला चटईवर बसायचे.
बर बस. अपूर्वा काय देऊ तुला?
काय नको,
जरा पोटभर जेवत जा. हा
माझं एवढ्यातच पोट भरून आता.
ती सगळं खा म्हणजे तंदुरुस्त होशील, बॉडी बिल्डर. पिलू काय देऊ
लागले होईच ना.
तुम्हाला? काय देऊ?
ही संपून दे. तर भावानं बरं कसं काय बेत वाटलाय मग आज तुमच्या पूनम ताईनी बनीला?
पोटभर जेवत जा, शिराना शिरा दिसायला लागल्या तुमच्या तर.
काय करणार आता,
लय विचार करत जाऊ नका, जसं होईल तसं होईल.
संसारासाठी विचार करावाच लागतो.
बरोबर, पण कमी करायचा जरा.
बच्चा ते.
नाही चपाती दे ग.
चपाती पाहिजे. हम्म दे पिलू तुला चपाती
हम्म चपाती आणि भात
भात पाहिजे का? भात दिला नव्हता काय तुला मी?
दिल झाले.
म्हणलं पिलूच्या ताटात भातच दिसत नाही मला. धर भात, चल ह्यात टाकू का?
हम्म
कालवण कालवण टाकू का?
नको.
नको होय.
हम्म चपाती.
चपाती
अर्धी ती चपाती.
चला तर भावांनो बहिणींना, कस काय वाटलं आजचा बेत नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि टेन्शन ही कुठल्याच प्रकारचं घेऊ नका. आणि तुम्ही मला सांगताय, मी तुम्हाला सांगते, टेन्शन घेऊ नका म्हणून.
<laughs>
तर चला bye bye.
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 Bye bye सगळ्यांना.